नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बातम्या. अंगणवाडी श्रेणीवर्धन योजनेअंतर्गत अंगणवाडीमध्ये साहित्याचा पुरवठा करण्यासोबतच डागडुजी का बांधकाम, सौर प्रकल्प, दरवाजे, खिडकी आदी सोबत पिण्याचे पाण्याची सोय, शिशुसाठी शौचालय, सुरक्षा भिंती आदी कामे प्राधान्य करणे निर्देश महिला व बाल विकास आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आले होते. या कामासाठी दोन टप्प्यात 1 कोटी 6 लाखाचा निधी जिल्हा परिषदला मिळाला आहे. सर्व निधी पंचायत समिती स्तरावरील CDPO यांच्या खात्यात वळता करण्यात आला. CDPO यांनी कोटेशन मागून पुरवठादार निश्चित केले. CDPO यांनी प्राधान्यक्रमाने करायची कामे व साहित्य सोडून इतर साहित्य पुरवले. पुरवठ्याच्या सोयीचे साहित्य निश्चित करण्यात आल्याचे यातून दिसते. पुरवठ्याला सोयीस्कर ठरेल अशीच प्रक्रिया राबविण्यात आली असून साहित्य अंगणवाडीत पोहोचण्याचे पुरवठादाराला बिलासहित अदा करण्यात आला आरोप होत आहे. यासाठी चौकशीसाठी तीन सदस्य समिती गठीत करण्यात आली. चौकशी समितीने काही अंगणवाड्यामध्ये भेटीही दिले. या भेटीत त्यांना काही ठिकाणी सर्व साहित्य दिसून आले. त्याचप्रमाणे समितीने सर्व CDPOकडून खरेदीबाबतच्या सर्व फायली मागितल्या. समितीला 7 दिवसात आपला अहवाल सीओना द्यायचा आहे.